मतदार याद्यांमधील किमान तीनशे घरातील मतदारांशी संपर्क साधा. शिवसेना भवनावरील बैठकीत उद्धव ठाकरे यांनी पदाधिकाऱ्यांना अशा सूचना दिलेल्या आहेत. शिवसेनेनं करून दाखवलं, सत्ताधाऱ्यांनी घालवलं हे मतदारांच्या निदर्शनास आणून द्या. पालिकेवर एक हाती भगवा फडकवण्यासाठी जोमानं काम करा, अशा सूचना उद्धव ठाकरे यांनी पदाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. किमान तीनशे घरामध्ये जाऊन संपर्क साधण्याचे उद्धव ठाकरे यांनी पदाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. उद्धव ठाकरे नेमकं काय म्हणालेत आपण पाहूयात. दोन व्यापाऱ्यांना आणि भाजपला मुंबई महानगरपालिका ताब्यात घ्यायची आहे, त्यासाठी त्यांना आपल्या पक्षाला संपवून पालिका ताब्यात घ्यायची आहे. मुंबई आपली आहे, मुंबई आपली आई आहे, ती विकू देऊ नका. संयुक्त महाराष्ट्र चळवळीत एकशे पाच हुतात्म्यांनी रक्त सांडलं तेव्हा मुंबई आपल्याला मिळाली. मुंबई व्यापाऱ्यांच्या हातात जाऊ द्यायची नाही, त्यासाठी आतापासून काम करा.
मुंबई महानगरपालिका नाही, अख्ख्या पूर्ण महाराष्ट्रातल्या महानगरपालिकेवर मुंबईवरचा मोठा डोळा आहे आणि महानगरपालिकेवर सगळ्या डोळे आहेत. आणि दोन गुजराती ज्याला आपण अगदी त्यांनी त्या पद्धतीने सांगितलं, तर मला वाटतं मोरारजी देसाईंपासून ज्या पद्धतीने मुंबईचा, महाराष्ट्राचा आणि केंद्रातला जो इतिहास आहे त्याची पुनरुक्ती होते का हे वाटतंय आता.